जगाला शांतता आणि एकतेचा संदेश देणारे मुस्लिम समाजाचे श्रद्धास्थान प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची आज 1436वी जयंती आहे. त्यानिमित्त आज पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ज्येष्ठ संचालक माजी आमदार रमेश थोरात आणि भारतीय जनता पार्टीचे दौंड शहर अध्यक्ष स्वप्नील शाह यांनी पैगंबर जयंतीसाठी आलेल्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या व त्यांचा सत्कार करण्यात आला.
नमस्कार, मी रमेश थोरात. आज दौंड शहरामध्ये पैगंबर जयंतीचा हा उत्साह पाहून मला खूप मोठा आनंद झालेला आहे. संपूर्ण देशात आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये हा उत्सव फार मोठ्या थाटामाटात साजरा होताना टीव्हीवरती आपण सगळेजण पाहत आहोत आणि त्यात दौंडकरांनी खरोखरीच फार विक्रम केलेला आहे. अतिशय मोठा उत्साह माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अतिशय जवळून पाहायला मिळालेला आहे. मलाही या उत्साहात सहभागी होता आलं हे मी माझं फार नशीब समजतो आणि म्हणून पैगंबर जयंतीच्या निमित्तानं मी सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी मनापासूनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद.
नमस्कार. आज पैगंबर जयंतीनिमित्त दौंडमध्ये अतिशय उत्साहाचा आणि आनंदाचं वातावरण आहे. त्यानिमित्त आज गांधी चौक येथे अन्नदान केलं, तिथे सरबत वाटप आहे. असे धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमात सहभागी घेऊन मुस्लिम बांधवांना पैगंबर जयंतीनिमित्त तिथं आम्ही त्यांना शुभेच्छा दिले. दौंड हे सर्व धर्म समभाव अशा पद्धतीने जातात. येथील बरेचसे मुस्लिम समाजातले लोक तिथे एकादशीला खिचडी असो किंवा आता बरेचसे हिंदू समाजातील लोकांनी येथे सरबत असो, अन्नदान असो, अशा पद्धतीने कार्यक्रम केले. त्यामुळे दौंड हे अतिशय सर्व धर्म समभाव अशा पद्धतीने चालतं. म्हणून आज दौंडमध्ये सुख शांती सर्व समुदाय आहे. म्हणून तर आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो.
वाजिद बागवान, star Maharashtra news, Daund.